नमस्कार मित्रांनो, भाजप सोबत राहून अजित पवारांना मुस्लिम मते मिळतील का याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या असतात. विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारी 5-10 हजारांच्या फरकाने जिंकू शकतो किंवा पराभव होऊ शकतो. सध्या महाराष्ट्रातील राजकीय स्थिती पाहिली तर 5 वर्षापूर्वी 4 प्रमुख पक्ष 2024च्या निवडणुकीत 6 झालेत. मराठा आरक्षणाचा विषय शांत होताना दिसत नाही. मराठा आरक्षणाचे आंदोलक मनोज जरांगे विधानसभेत उमेदवारी उतरणार असल्याचं सांगतायत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वबळावर लढण्याचे भाषण करत आहेत. तर महाराष्ट्रातील लहान पक्षही तिसरी आघाडी होऊन पाहतोय. अशा परिस्थितीत महाराष्ट्रातलं लहान असलेलं घटक सुद्धा आपल्या सोबत ठेवणं हे प्रत्येक पक्षाची गरज होऊन बसली आहे. अजित पवार म्हणूनच कायम राष्ट्रवादीला पाठिंबा देणार, मुस्लिम समाज आणि नव्या राष्ट्रवादी सोबत राहावं यासाठी प्रयत्न करत आहेत. भाजप सोबत असताना अजित पवारांना विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाची मतं मिळवणं यश मिळेल का याबद्दल योगेश जोशी सांगतात, मुस्लिम समाज हा भाजप विरोधात मतदान करतोय हे आतापर्यंतच्या निवडणुकीवरून दिसते. अजित पवार भाजप सोबत असल्यामुळे पूर्ण मुस्लिम समाजाचा मतांचा त्यांना फारसा उपयोग होणार नाही, पण या समाजातील महिलांची मते ते कदाचित मिळू शकतात. कारण मुस्लिम समाजातील महिला असो किंवा इतर कुठल्याही समाजातील या वेगळ्या पद्धतीने मतदान करतात. तसेच लाडकी बहीण योजना ही गावागावापर्यंत पोहोचली, त्याचा फायदा अजित पवारांना होऊ शकतो. मात्र राजेंद्र साठे यांचं मत थोडं वेगळं आहे. ते म्हणतात, भाजप सोबत जाणाऱ्या पक्षाला मुस्लिम मत मिळणार नाही असा ठोकताला प्रत्येक वेळी लागू होईल असं नाही. लोकसभा निवडणुकीत रायगडमधल्या मुस्लिम समाजाच्या मतावर सुनील तटकरे निवडून आलेत. आम्ही भाजप सोबत गेलो तरी आमची सेक्युलर भूमिका बदलली नाही हे पटवून देण्यासाठी ते यशस्वी ठरेल. आता विधानसभेला भाजपच्या एखाद्या उमेदवारानं मुस्लिम समाजाला विश्वासात घेतलं तर त्यांचा मुस्लिम समाजाची मतं मिळू शकतो. तसंच अजित पवारांच्या मुस्लिम समाजाच्या मतदारासोबत त्यांचे मतदार जातील. मुस्लिम समाजाचा अजित पवारांना फायदा होऊ शकतो, पण अजित पवारांची जबाबदारी आणखी वाढेल. लव जिहादी सारखे फायदे आले तर त्यांना भूमिका घ्यावी लागेल. आता विधानसभा निवडणुकीत अवघे काही महिने किंबहुना अवघे काही दिवस उरले आहेत, त्यामुळे लवकरच महाराष्ट्रातील मुस्लिम समाज अजित पवार यांच्या बाजूने उभा राहतो की विरोधात जातो हे कळेल. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.